नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरसकट कर्जमाफी संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यामध्ये वीज बिल माफी असेल किंवा या व्यतिरिक्त पंधरा निर्णय एक जुलै दोन हजार चोवीसपासून जो अभियान शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राबवला जाणार आहे, यामध्ये जे पंधरा निर्णय असणार आहेत, कोणकोणते पंधरा निर्णय आहेत, कशा पद्धतीने लाभार्थ्यांना याचा फायदा होणार आहे, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. पहिला निर्णय आहे, शेतकऱ्यांच्या माती कृषी पंपाची बोगस वीज बिल मारले आहेत. अव्याचा सव्वा दराने वीज आकारणी करून जादा वीज बिल शेतकऱ्यांना दिली आहेत. राज्यातील दुष्काळ परिस्थितीमुळे कृषी पंपाची वीज बिल पूर्णपणे माफ करण्यात यावा असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. दुसरा जो निर्णय आहे, राज्यातील दुष्काळ, अवकाळी पाऊस, खते बी बियाण्याचे वाढलेले दर व बाजारातील शेतमालाचे ढासळलेले दर यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा म्हणून हरित क्रांतीचे प्रणेते म्हणजे जनक डॉक्टर वसंतराव नाईक कर्जमुक्ती योजना लागू करून कर्जातून मुक्त करावे असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर तिसरा निर्णय आहे, राज्यातील महाविकास आघाडीने ऊसाच्या एफ आर पीमध्ये मोडतोड करून ऊस उत्पादकांचे नुकसान केले आहे. एफ आर पी केलेली मोडतोड तातडीने मागे घेऊन एक रकमी एफ आर पी पूर्तता करावी. राज्यातील साखर कारखान्याकडे असलेली शेतकऱ्यांची थकीत एफ आर पी व्याजासह देण्यात यावी. त्याचबरोबर गतगळीत हंगामातील एफ आर पीपेक्षा जास्त निघणारा दर देण्यासाठी राज्यातील साखर कारखान्यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत ठराव करावेत असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा निर्णय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारातून दुग्ध दूध पावडरांचे दर कमी झाल्याने दुधाचे दर कमी होऊ लागले आहेत. राज्य सरकारने तातडीने दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर सात रुपये अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावा असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पाचवा निर्णय आहे, केंद्र सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळे व निर्यात बंदीमुळे सोयाबीन, कापूस, कांद्याचे दर घसरले आहेत. त्यामुळे पामतेल व सोयाबीन पेंडीच्या आयातीत चाळीस टक्के कर लावावा, कांदा निर्यातीवर शून्य टक्के कर असावा. तसेच कापूस, सोयाबीन आणि मका या पिकासाठी लागणारी सर्व प्रकारची मजूर रोजगार हमीमधून पुरवावेत असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचा निर्णय आहे, राज्य सरकारने शेतीच्या पाणीपट्टी दहा पट्टीने दरवाढ केली असून कृषी पंपांना जलमापक यंत्र, पाणी मीटर बसवले जाणार आहेत. हे निर्णय तातडीने मागे घेण्यात यावे. तसेच जलसंपदा नियमन लागू केलेल्या तातडीने मागे घ्यावा असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर रासायनिक खताच्या वाढलेल्या भरमसाठ दरामुळे शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, यामुळे रासायनिक खतांचे दर पूर्ववत आणावेत असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे, पीक विमा कंपन्याकडून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे, वेळेवर नुकसान भरपाई न देता त्यांची पिळवणूक सुरू आहे. पीक विमा कंपन्यावर राज्य सरकारने नियंत्रण आणावेत, पीक विम्याचे पैसे तातडीने शेतकऱ्याच्या खात्यावर तातडीने वर्ग करण्याचे निर्देश विमा कंपनींना द्यावेत असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे, उच्च शिक्षणाचा खर्च भरमसाठ वाढल्याने राज्यातील शेतकरी व शेतमजुरांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी सरसकट बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यात यावा असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचा दहावा निर्णय आहे, विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी सक्तीचे भूसंपादन करून लुबाडलेल्या जात जात आहेत. महाविकास आघाडी सरकारने भूमी अधिग्रहण कायद्यात बदल करून चौपट मिळणारा मोबदला गुणांक दोन बदलून दुप्पट गुणांक एक केला आहे. तो कायदा बदलून पूर्ववत भूमी अधिग्रहण कायदा करण्यात यावे. तसेच दोन हजार तेराच्या भूमी अधिग्रहण कायदा पूर्ववत लागू करावा असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकरावा निर्णय आहे, शेतकऱ्यांना शेतीचे यंत्र, बी बियाणे, खते, अवजारे, पाईपलाईन, पी व्ही सी साहित्य व कृषी पंपासह शेती साहित्य खरेदी करत असताना पाच टक्क्यापासून ते अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जी एस टी भरावे लागत आहे. या उलट शेतकऱ्यांना जी एस टीचा परतावा मिळत नसल्याने त्यांचा बोजा थेट शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. यामुळे शेती साहित्याची जी एस टीचा परतावा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करावा असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर बारावा निर्णय आहे, वन्य प्राण्यामुळे शेतींचे खूप मोठे नुकसान होत आहे. मोर, हत्ती, बिबट्या, तरस, रानडुकर आदीमुळे पिकांची नासाडी होत आहे. यासाठी वन्य प्राण्यामुळे होणारे नुकसान विमा कंपनीच्या कार्यक्षेत्रात आणून चौपट नुकसान भरपाई द्यावी असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर तेरावा निर्णय आहे, वित्तीय संस्थांकडून महिला बचत गटांना व व्यक्तिगत महिलांना देण्यात येणाऱ्या कर्जासाठी अठरा टक्क्यापासून ते चोवीस टक्क्यापर्यंत व्याजाची आकारणी करून महिलांचे आर्थिक शोषण केले जात आहे. रिझर्व्ह बँकेच्या धोरणानुसार वार्षिक बारा टक्के सरळ व्याजाची आकारणी या आदेशांचे उल्लंघन करणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांवर कडक कारवाई करून त्यांचे लायसन रद्द करावे, तसेच महिला बचत गटांचे सर्व कर्ज माफ करावे असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर चौदावा निर्णय आहे, साखर कारखान्याकडून ऊसाच्या वजनात काटामारी केली जात आहे. यासाठी ऊसाचे वजन काटे ऑनलाईन करून एकच संगणक प्रणालीला जोडण्यात यावा असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर शेवटचा निर्णय आहे पंधरावा, वयाची पस्तीसवी ओलांडलेल्या अविवाहित तरुणांचे प्रश्न गंभीर होत आहे. शेतीशी निगडीत असलेल्या शेतकरी व शेतमजुराच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांच्या मुलींचे लग्न होत नाहीत. लग्न होण्यासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी पाच लाख रुपये स्त्रीधन म्हणून त्यांना द्यावे. तसेच जिल्हा उद्योग मार्फत नवविवाहित जोडप्यांना पंचवीस लाख रुपयांचे प्राधान्याने स्वयंरोजगारासाठी कर्ज वाटप करावा असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण पंधरा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटना व स्वाभिमानी पक्षाच्या वतीने दिनांक बावीस व तेवीस जून रोजी बारामती येथे राज्य कार्यकारिणी बैठक जी घेण्यात आली होती, या बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आलेले आहेत, जो ठराव या ठिकाणी करण्यात आलेला आहे, एक जूनपासून जो अभियान राबवला जाणार आहे कर्जमुक्ती संदर्भातला, तो एक महत्त्वपूर्ण असणार आहे. असे हे पंधरा निर्णय स्वाभिमानी शेत-, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.